तर मैत्रिणींनो, Akshaya Art Creation मी पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते. आपण एक जॅकेटचा नवीन प्रकार बघत आहोत आणि त्यासाठी आधीच्या भागामध्ये हा पॅटर्न कसा विणायचा ते आपण बघितलेला आहे. ओके, शेवटची बॉर्डर मी पांढऱ्या रंगाने विणलेली आहे आणि तुम्ही बघू शकता छान कलर दिसत आहेत ते. ओके, आता इथपर्यंत विणून झालेलं आहे. प्रत्येक लाईन ही वेगवेगळ्या रंगाने विणलेली आहे. ठीक आहे, त्याआधी जर चॅनलला नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा. ओके, आता काय करायचं आहे, मुके खांब घालून हा जो धागा आहे मध्ये आणायचा आहे. ठीक आहे, एक दोन आणि तीन, पुन्हा तीन साखळ्या म्हणजे एक खांब, त्या व्यतिरिक्त दोन खांब, असे तीन खांब विणून झाले. पुन्हा एक साखळी, पुन्हा तीन खांब. सेम आपल्याला आधीच्या ज्या एक एक करून लाईन विणलेल्या आहेत त्याच पद्धतीने विणायचं आहे. फक्त यावेळी काय करायचं आहे की फक्त तीन बाजू विणून घ्यायच्या आहेत. आता आपल्याला काय करायचं आहे, तीन लाईन विणून घ्यायची आहेत, म्हणजे तीन साईड विणून घ्यायचे आहेत. ही एक बाजू, ही बाजू आणि साईडची. ही जी वरची बाजू आहे ती विणायची नाही आहे, फक्त तीन बाजू पांढऱ्या रंगाच्या धाग्याने सेम पॅटर्न आपल्याला तीन तीन खांब आणि एक साखळी अशा पद्धतीने विणून घ्यायचं आहे. हा राऊंड विणून घेऊया. फक्त एक बाजू, चौथी जी बाजू आहे ती आपण, ही वरची जी बाजू आहे ती आपण बिनविणताच बाकीच्या तीन बाजू विणून घेऊया. अशा पद्धतीने तीन साईड विणून घेतलेल्या आहेत आणि फक्त वरची जी साईड आहे ती न विणता ठेवलेली आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, एक साखळी विणून घेतली आहे. आता हा जो पहिला खांब आहे तो सोडून द्यायचा आणि जो दुसरा खांब आहे त्या खांबावर खांब विणायचा, पुढच्या खांबावर खांब. ठीक आहे, आता हा जो सा एक साखळीचा गॅप आहे तिथे पुन्हा एक खांब, पुढची जे तीन खांब आहेत त्या प्रत्येक खांबावर खांब विणायचा आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, हे जे तीन खांब आहेत त्या खांबावर खांब आणि एक साखळीचा जो गॅप आहे तिथे एक खांब, असे एक सलग कोणताही गॅप न सोडता विणत जायचं आहे. ठीक आहे, अशा पद्धतीने हा राऊंड इथपर्यंत पूर्ण करूया. हे इथपर्यंत पूर्ण झालं. आता हा धागा पलटी मारायचा आणि हा जो धागा आहे, हा जो पहिला खांब आहे तिथे मुका खांब घालून इथे आणायचा. पुन्हा तीन साखळ्या आणि पुन्हा खांबावर खांब. हे बघा, इथे आता खांबावर खांब तीन साखळ्या झाल्या. इथून पूर्णपणे इथपर्यंत जिथे आपण हे खांब सुरू केलेले तिथपर्यंत हे विणत आणायचं आहे. असे आपल्याला आठ खांब आठ लाईन विणायचे आहेत. ठीक आहे, हा गॅप इथे राहणार आणि हा इथे राहणार. ही एक लाईन विणून दाखवते तुम्हाला. दोन लाईन विणून झाल्या की मग बाकीचे लाईन्स आपण विणून घेऊया. ठीक आहे, ही लाईन अशा पद्धतीने विणून दाखवते मी तुम्हाला. ठीक आहे, इथपर्यंत. ठीक आहे, पुन्हा एक साखळी हे पलटी मारायचं आणि पुन्हा हे जे खांब आहेत त्या खांबावर पूर्णपणे विणून घ्यायचं. हे दोन लाईन विणून झालेले आहेत. अशाच आपल्याला सहा लाईन विणून घ्यायच्या आहेत, म्हणजे टोटल आठ लाईन आपण या जॅकेटच्या विणणार आहोत सफेद कलरमध्ये. ठीक आहे, हे पूर्ण करून घेते. हा भाग आणि हा भाग हा असाच राहणार आहे. एक सलग फक्त एवढाच भाग विणायचा आहे. ठीक आहे, हे विणून दाखवते मी पूर्ण करून. इथे आपण आठ लाईन विणायच्या ऐवजी सात लाईन विणलेल्या आहेत. एक दोन तीन चार पाच सहा सात. ही सातवी लाईन झाल्यानंतर आठवी लाईन लाईनमधले पहिले बारा खांब आपण एक सलग विणून घ्यायचे. ठीक आहे, इथून बारा खांब आणि दुसऱ्या बाजूने बारा खांब. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा इथपर्यंत, हे इथपर्यंत मार्किंग. ठीक आहे, आता आपल्याला काय करायचं आहे, हे बारा खांब विणून झाल्यानंतर बाकी जे मधले खांब आहेत तिथे प्रत्येकी प्रत्येक खांबावर एक एक मुका खांब घालायचा आहे. एक साखळी घ्यायची आणि पुन्हा प्रत्येक खांबावर एक मुका खांब. जे मार्किंग आपण केलेलं आहे तिथपर्यंत आपल्याला हे मुके खांब विणायचे आहेत. जे मार्किंग केलेलं आहे तिथपर्यंत मुके खांब विणून घेऊया.
हे काढायचं, एक साखळी आणि पुन्हा पुढचे बारा खांब. आता आपल्याला असं अजून दोन लाईन विणून घ्यायचे आहेत. बारा बारा खांबावर बारा बारा खांब विणायचे आहेत आणि ही जी बाजू आहे तिथे प्रत्येक वेळी मुके खांब घालायचे आहेत. अशा अजून दोन लाईन म्हणजे टोटल तीन लाईन ह्या होणार आणि त्या व्यतिरिक्त सिंगल सिंगल फक्त बारा बारा खांब विणायचे आहेत, मधला भाग विणायचा नाही. आधी आपण हे तीन राऊंड पूर्ण करून घेऊया. जो त्यातला एक राऊंड पूर्ण झालेला आहे, अजून दोन राऊंड पूर्ण करून घेऊया. हे बारा खांब विणून झाले की त्याच्यावर पुन्हा बारा खांब, मुके खांब आणि परत बारा खांब असे दोन लाईन आपल्याला विणायचे आहेत. ठीक आहे, ते कंप्लीट करूया. ही लाईन सोडून दोन लाईन. ओके, हे अशा पद्धतीने आपला आकार झाला. हे तीन लाईन विणून घेतल्यानंतर फक्त बारा खांबावर बारा खांब, त्याच्यात दोन लाईन विणून घेतलेले आहेत. आता धागा इथे कट केला, दुसरा धागा आता दुसऱ्या बाजूला जॉईन करायचा आणि पुन्हा बारा खांबावर बारा खांब विणून घ्यायचे, तीन, असे बारा बाराचे दोन लाईन आपल्याला विणायचे आहेत, ते विणून घेऊया. मध्ये मुके खांब मध्ये मुके खांब विणायचे नाही आहेत, फक्त बारा खांब विणायचे आहेत. ठीक आहे, ते विणून असे अजून एक लाईन विणून घ्यायची आहे, ते आपण विणून घेऊया. ठीक आहे, अजून एक लाईन बारा खांबाची विणून घेऊन शेवटी इथे धागा कट करायचा. इथे पूर्ण झालं, एक साखळी आणि धागा कट. हा झाला एक भाग. असा सेम आपल्याला दुसरा भाग विणून घ्यायचा आहे. ओके, हा एक भाग झाला आणि हा दुसरा. हे दोन भाग एकमेकांना जॉईन करायचे. जॉईन करताना पुढची जी बाजू आहे ती उलटी करून ठेवायची, म्हणजे आणि साईडने आपल्याला मुके खांब घालून हे जॉईन करून घ्यायचं आहे. या आधीच्या बरेच जॅकेट आपण विणलेले आहेत, त्यावेळी ते जॉईन कसे करायचे हे आपण बघितले आहे. मुके खांब कसे घालायचे आणि जॅकेट कसं जॉईन करायचं हे आपण बघितलं आहे. आता हे मी डायरेक्ट जॉईन करून तुम्हाला दाखवते. पद्धतीने हे आपले जॅकेट तयार झालेलं आहे. चारही बाजूने सॉरी हे शोल्डर दोन्ही बाजूने मुके खांब घालून आणि हे दोन्ही बाजूने मुके खांब घालून आपण हे पूर्ण केलेलं आहे. जॅकेट कसं वाटलं हे नक्की कळवा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा. पुन्हा भेटूया नवीन डिझाईन घेऊन पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नीट राहा, काळजी घ्या. बाय.